आहो आहो लक्ष्मण दीर.
मला नेता कोणत्या वनात?
मला नेता कोणत्या वनात?
सीता तुझ्या माहेराला.
सीता तुझ्या माहेराला.
सीता तुझ्या माहेराला.
सीता तुझ्या माहेराला.
ही नव्हे माहेराची वाट.
ही नव्हे माहेराची वाट.
ही नव्हे माहेराची वाट.
ही नव्हे माहेराची वाट.
खारकी बनतली दाट.
खारकी बनतली दाट.
खारकी बनतली दाट.
खारकी बनतली दाट.
खारकीच्या खारका तोडूनी.
खारकीच्या खारका तोडोनी.
पाला गेला या झडूनी.
पाला गेला या झडोनी.
पाला गेला या झडूनी.
पाला गेला या झडोनी.
सुटला या गगनी वारा.
सुटला या गगनी वारा.
पाला.